पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत एकूण एकशे अठ्ठावीस नगरसेवकांच्या जागा आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला सत्याहत्तर, राष्ट्रवादी काँग्रेसला छत्तीस, शिवसेना नऊ, अपक्षांना पाच तर मनसेला एक जागा मिळाली. त्यामुळे पाच स्वीकृत सदस्यांची निवड करता येते. भाजपच्या निवडून आलेल्या नगरसेवकांच्या संख्याबळानुसार त्यांना तीन जागा मिळणार आहेत, तर उर्वरित दुसऱ्या क्रमांकाच्या पक्षास अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसला दोन जागा मिळणार आहेत. पण शहर भाजपामध्ये जुन्या नव्यांचा वाद, गडकरी आणि मुंडे असे दोन गट आहेत. गेल्या वर्षभरापासून नवीन नेते पक्षात आलेत, त्यामुळे निष्ठावान आणि आयाराम असा वाद निर्माण झालाय. निवडणुकीनंतर महापौर नितीन काळजे यांच्या महापौरपदी निवडीच्या वेळीही वाद उफाळून आला होता. नितीन गडकरी गटाचे आणि जुने कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे एकनाथ पवार यांना सत्तारूढ पक्षनेतेपद दिलं. त्यामुळे स्वीकृत सदस्यपदी मुंडे गटाच्या पदाधिकाऱ्यांना संधी देण्याची मागणी केली जाते. स्वीकृत सदस्यपदासाठी माजी विरोधी पक्षनेत्या उमा खापरे, माजी शहराध्यक्ष सदाशिव खाडे, माजी शहराध्यक्ष सदाशिव खाडे, प्रदेश पदाधिकारी महेश कुलकर्णी, सारंग कामतेकर, अमोल थोरात, संघटन सरचिटणीस माऊली थोरात, महिला मोर्चाच्या शहराध्यक्षा शैला मोळक, सरचिटणीस बाबू नायर, राजेश पिल्ले, सूरज बाबर, निहाल पानसरे यांच्या नावाची चर्चा आहे. स्वीकृत सदस्यपद आयारामांना देऊ नये अशी मागणी ज्येष्ठांनी केली आहे. तर शहर पदाधिकाऱ्यांमध्ये एकमत नसल्यानं निवडीचा निर्णय आता थेट पक्षश्रेष्ठींच्या कोर्टात गेलाय. दरम्यान विरोधात असलेल्या राष्ट्रवादीचे दोन सदस्य निवडले जाणार आहेत. राष्ट्रवादीकडून ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईर, अतुल शितोळे, नारायण बहिरवाडे, विजय गावडे, संजय वाबळे, उल्हास शेट्टी, जालिंदर शिंदे, तानाजी खाडे यांच्या नावाची चर्चा आहे. शिवसेनेच्या माजी गटनेत्या सुलभा उबाळे यांच्यासाठी राष्ट्रवादीची एक जागा कमी करून अपक्षांची आघाडी करण्याचा प्रयत्न होता. मात्र ऐनवेळी अपक्षांनी स्वतंत्र गटाची नोंदणी केली, त्यामुळे शिवसेनेला एक जागा मिळण्याचा प्रयत्न सफल होऊ शकला नाही.
एकशे अठ्ठावीस सदस्य संख्या असणाऱ्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत भाजपचे सत्याहत्तर नगरसेवक निवडून आले. त्यामुळे आता या पूर्ण एकशे अठ्ठावीस मधून पाच स्वीकृत सदस्य निवडले जाणार आहेत. त्यामध्ये भाजपचे तीन नगरसेवक असणार आहेत. आता या स्वीकृत नगरसेवकामध्ये गडकरी गट आणि मुंढे गट यांचा नवीन वाद उफाळला आहे. तर निष्ठावंत आणि आयाराम हा सुद्धा नवीन वाद पिंपरी चिंचवडमध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळे आता स्वीकृत सदस्यपदी नक्की कुणाची वर्णी लागणार हे पाहण्यासारखं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भारत प्रधान सह अभिजित दराडे, sharp news, Pimpri Chinchwad.